वडणगे तालुका करवीर येथील ॲडव्होकेट सौ रुपाताई संजय पोवार यांना 2025 राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त पुरस्कार प्रदान. रुपाताई पोवार यांनी लग्नानंतर शिक्षण घेऊन वकिलीमध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल भाजपचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री नाथाजी तुकाराम पाटील यांच्या हस्ते नागाळा पार्क भाजपा कार्यालय Kolhapur येथे हा उत्कृष्ट पुरस्कार सन्मानित करण्यात आला. यामध्ये वडणगे गावच्या श्रीमती रेखा बाबासाहेब पाटील यांना आदर्श शिक्षिका म्हणून पुरस्कार देण्यात आला. यामधील रुपाताई पवार यांचे विशेष कौतुक करण्यात आले. त्यांना वडणगेसह जिल्ह्यातील अनेक सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्या कामाची हीच पोचपावती आहे, असे आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सौ पवार यांनी सांगितले. हा सन्मान माझा नसून वकिलीतल्या सर्व गुरुवर्यांचा आहे, असं त्यांनी सांगितलं. मी माझ्या स्वकष्टातून ही वकिलकी करत असताना अनेक संकटांना सामोरे गेले, पण मनाची जिद्द आणि माझ्या मिस्टरांचे पाठबळ यामुळेच आज माझी गरुड झेप आहे, असे सौ ॲडव्होकेट रुपाताई पवार यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. वकिलकीत माझे नेहमीच गोरगरिबांसाठी योगदान राहील, असे त्यांनी सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, तालुका करवीर.